सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शिष्यवृत्ती ही पाठांतराची परीक्षा नसून विविध विषयांच्या आकलनाची परीक्षा असते. त्या परीक्षेला अभ्यासपूर्वक सामोरं गेल्यास यशाचं शिखर नक्की गाठता येतं, असं प्रतिपादन सहाय्यक शिक्षण संचालक स्मिता गौड यांनी केलं. गडहिंग्लजमध्ये जागृती हायस्कूलच्या शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांच्या सत्काराप्रसंगी त्या बोलत होत्या. नुकत्याच पार पडलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या गडहिंग्लजमधील जागृती हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ पार पडला. डॉक्टर घाळी सभागृहात झालेल्या कार्यक्रमात मुख्याध्यापक विजयकुमार चौगुले यांनी शिष्यवृत्तीची तयारी काटेकोरपणे करून घेतल्याचं सांगितलं. शिक्षक आणि पालकांनी दिलेल्या सहकार्यामुळे जिल्ह्यात उत्तुंग यश प्राप्त करता आलं, असंही ते म्हणाले. दरम्यान सहाय्यक शिक्षण संचालक स्मिता गौड, शिक्षण मंडळाचे सचिव सतीश घाळी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते स्कॉलरशिपसह विविध परीक्षेत शिष्यवृत्ती मिळवलेल्या मिताली पुंडपळ, रिषित पोवार, सलोनी मोहिते, गणेश उपरवाड, अमृता एजरे, वेदांत पोवार, प्रकृती साळुंखे, अभंग देसाई, संदीप भसुरी, वेदांत धुंद्रे, सई भादवणकर, स्वरा दिनकर, अभिलाषा देसाई या विद्यार्थ्यांचा आणि मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यशाला शॉर्टकट नसतो याची जाणीव ठेवून शिक्षक आणि पालकांनी विद्यार्थ्यांची क्षमता आणि आवड ओळखून योग्य मार्गदर्शन केल्यास आव्हानांचा डोंगर सहजरित्या पार करता येतो, असं मत स्मिता गौड यांनी व्यक्त केलं. यावेळी सुनील कांबळे, संपत सावंत, सचिन मगदूम, कल्पना पाटील, अर्चना पाटील आणि अभिजित प्रधान यांनी मनोगतं व्यक्त केली. डॉक्टर सतीश घाळी यांनी मनोगतातून शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक गुरुलिंग खंदारे, अमित हिरेमठ यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट विकासअण्णा पाटील, मनोहर गुलगुंजी, उमेश सावंत, शिवाजी अनवारे, विद्या Panhale यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.